पोहोचलेले आहेत. Uddhav Thackeray, नाना पटोले, Sharad Pawar, अनिल देशमुख, शाहूराजे छत्रपती हे सगळे प्रमुख नेते पोहोचलेले आहेत आणि आता काही वेळातच मोर्चाला सुरुवात होईल. वेदांत नेब आपल्याला अपडेट देईल. वेदांत, सगळे महत्वाचे मोठे नेते पोहोचलेले आहेत, यापुढे आंदोलनाचं स्वरूप काय असेल?
ज्या प्रकारे आपण आधी जशी माहिती दिली तसं आता इथे हुतात्मा चौकात अभिवादन केल्यानंतर हा मोर्चा पुढे गेटवे ऑफ इंडियाकडे जाणार आहे आणि मध्ये बॅरिगेटिंग केलेलं आहे. दोन ठिकाणी बॅरिगेटिंग आहे, त्यामुळे कार्यकर्ते पदाधिकारी हे गेटवे पर्यंत जाणार का, कारण मोठा संघर्ष सुद्धा पोलीस आणि कार्यकर्त्यांमध्ये पाहायला मिळू शकतो. कारण पोलीस ठिकठिकाणी तैनात आहेत. पोलीस आवाहन करतात की तुम्ही इथेच आंदोलन करावं, कारण कुठल्याही प्रकारची परवानगी पुढे नाहीये आणि त्यामुळे
हे हजारो लोक जमले ते का परवानगी घेऊन जमले? शिवाजी महाराजांच्या सन्मानासाठी परवानगी लागते का? जर या महाराष्ट्रात तशी परवानगी लागत असेल तर हे औरंगजेब फॅन्स क्लबचं राज्य आहे. भाजपवाले काय देणार प्रत्युत्तर? शिवाजी महाराजांना त्यांचा आदर राहावा म्हणून आंदोलन आहे. हे आमच्या विरोधामध्ये आंदोलन करतायत.
आता अभिवादन करून हे सर्व नेते याच हुतात्मा चौकातून पुढे मार्गस्थ होताना पाहायला मिळत आहेत. Sharad Pawar, त्याच्या पुढे आपण बघतो नाना पटोले आहेत, आदित्य ठाकरे सुद्धा या ठिकाणी आहेत, Uddhav Thackeray. आता हे सर्व
प्रत्येक वेळेला संविधानाचा आधार घेऊन ज्या महिलांमध्ये उद्रेक आहे, ज्या लोकांमध्ये उद्रेक आहे, तो अशा पद्धतीने बाहेर काढणं जर चूक असेल तर असे हजार वेळा चूक करू.
आज राज्यभर पुन्हा आंदोलन सुरू होतील,
चालू आहे.
काय सांगाल ताई, महिला मोठ्या संख्येने तुम्ही सहभागी झालेल्या आहेत, काय भावना आहे?
आमचे महाराज म्हणजे तुमचे नाहीत का? सगळ्यांचे सारखेच. आपले छत्रपती महाराज ज्यांनी महाराष्ट्र घडवला त्यांच्याही अशी विटंबना झालेली आम्ही सहन करू शकत नाही. त्यासाठी आम्हाला आंदोलन काही करावं लागलं तरी आम्ही सर्व महिला आघाडीच्या वतीने आणि उद्धव साहेबांच्या वतीने सगळ्यांनी तयारीत आहोत.
तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा जो अपमान झाला त्या विरोधात जर असा मोर्चा काढणं चूक असेल तर आम्ही अशा चुका 100दा करायला तयार आहोत, अशी प्रतिक्रिया महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांकडून, नेत्यांकडून दिली जाते. कार्यकर्त्यांची प्रचंड गर्दी आपल्याला पाहायला मिळतेय. वेदांत नेब आपल्या सोबत आहेत, आपण वेदांतकडे जाऊयात. वेदांत, कार्यकर्ते खूप मोठ्या प्रमाणात पोहोचलेले आहेत, पण अजूनही या मोर्चाला परवानगी नाहीये. भूमिका काय नेमकी पोलिसांची?